Good morning friends. रात्रीचे मित्र कमी करा आणि पहाटेचे मित्र वाढवा. आणि यदा कदाचित पहाटेचे मित्र भेटायला थोडासा वेळ लागेल, पण निश्चितच एक मॉर्निंग वॉकचा ग्रुप तयार करा. सुरुवातीला थोडासा वेळ जाईल, पण महत्त्वाचं आहे ते व्यायाम आणि शरीर. त्यामुळे रात्रीचे मित्र कमी करून पहाटेचे मित्र वाढवा, हा आजचा मेसेज आहे. उगवता सूर्य पहा, भरपूर ओझोनयुक्त श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या. तुमच्या दीर्घायुष्यासाठी हे एक वरदान आहे. धन्यवाद.